गुड मॉर्निंग मित्रांनो. सो आज म्हणजे काल रात्री आलो आणि डायरेक्ट झोपायला आलो आणि बाकी काही नाही. सो आता आलेलो आहे आपण. आता इथं म्हणजे आता तुम्हाला एक हॉटेल दाखवतो, म्हणजे जिथं मी थांबलो आहे ते इथलं हॉटेल आहे. दिस इज हे हॉटेल, उसका अंदर कमरा बिमरा आहे. हे इथं इथं मध्ये रूम आहे. सो आता बघू आणि आता इथून जायचं आहे तुळजापूर, म्हणजे तुळजापूरलाच आहे. आता जायचं आहे देवीच्या इथं, जाऊ दर्शन दर्शन बघू.
आलोय आम्ही आता.
आओ बाप्पा, फ्लिकर का बरं मारतोय मला? हम्म. हे आपल्या देवीचं बघा आहे महाराज आणि देवीने दिलेली तलवार, भवानी तलवार हे म्हणतात ते होतं ते. आपण आता जातोय मंदिराकडे, जाऊ आणि बघू विषय. आणि हे देवीने वध केलेलं होतं आणि त्यावरचं एक त्यांनी बनवलेलं आहे मस्त थ्री डी पेंटिंग्स. हे इथले देवी सगळ्या. आणि हे बघा हे मंदिर आहे, इकडनं एक्झिट आहे आणि इथं पूर्ण फॅमिलीज वगैरे आलेले असतात मस्तपैकी, काही विषय नाही. हो, आता आपण जातो इथून बाहेर. हा एक्झिटचा रोड मस्तपैकी. आता इथून जाऊ आणि बघू बाकी काय काही नाही विषय, आणि भेटूया जरा वेळामध्ये. आता इथून निघायचं अक्कलकोटला. तो आता आलोय, बाकी बघू काय काय नाही.
ओके, आपण आलोय अक्कलकोटमध्ये. वाव. आणि हे वटवृक्ष स्वामी समर्थांचं मंदिर.
दर्शन घेत असताना आपली लहान मुले आपल्या सोबतच असू द्या. आपले मोबाईल.
नो, हे असं मस्त बनवलेलं आहे स्वामींचं इथं. अं, पूर्ण I think ते ना अं, छोटे छोटे रुद्राक्ष आहे आणि ते त्यांचं बनवलेलं आहे. सो आता आपण आलोय, अं, म्हणजे झालं इथलं दर्शन वगैरे. गर्दी मोकार गर्दी इथं आज डायरेक्ट. म्हणजे या बघा, गर्दी पाहून घ्या, ही जी आहे फुल गर्दी. हे बघा, थांबा, हे बघा इथं स्वामींचं हे आहे. अं, हा मध्ये मंदिर. हे बघा, ज्याला ज्याला दिसलं त्याने त्याने दर्शन करून घ्या आता. आणि असं ऑफ डे यायला बरं आहे, कारण की आज आहे गुरुवार म्हणून आज जास्त गर्दी. सो आता बघू पुढे काय काय होतं काय काय नाही, आणि निघू इथून आपण जरा वेळामध्ये. आणि हे इथं मस्तपैकी मार्केट, जो मार्केट एरिया आहे, छान छान. आणि मित्रांनो, ही जी लाईन आहे ही अन्नछत्रासाठी, म्हणजे इथं अं, अन्न हे दिलं जातं, म्हणजे मोफत वगैरे काहीतरी असेल इथंच सोय, तो त्यासाठी इथे. आणि इथं आम्ही उभं आहे, आता जायचं आहे इथून पुढे अं, समाधीगृहात असं काही समथिंग आहे, तिथं जायचं आहे. बाकी समाधी अं, तो इथं जायचं आहे आणि बघू तिथं काहीतरी पूजा वगैरे होईल असं मला वाटतं. भेटूया जरा वेळात सर्वांना. सो आपलं जे दर्शन बिर्शन झालं, आता निघालोय तिथून, मंदिरामधनं निघालो. आता आलोय इथं जयशंकर ढाबा म्हणून आहे, हे सॉरी हॉटेल आहे छानसं. इथं बघू आता काय काही नाही विषय, टेस्ट बीस ते घ्या समजेलच. आणि मला थोडंसं वाईट पण वाटलं ते गोष्टींचं, जसं की म्हणजे आता आम्ही जेव्हा तिथे गेलो तो आम्ही दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की फक्त गाभाऱ्यापर्यंत दर्शन घेऊ द्या. ठीक आहे, त्यांचा टाईम आहे बारापर्यंत, सो ते समजलं. पण माझं असं म्हणणं आहे की <clears throat> आपण बरोबर केलं बारापर्यंत, ठीक आहे, नाही आहे ना तो रूल नाहीच आहे ना, कोणासाठी नसेल मग तो. पण आमच्यानंतर तिथं एक व्यक्ती गेला, तो गाभाऱ्यापर्यंत गेला आणि त्या वाद्या साडेबारा एक वाजून गेले जवळजवळ. तर तिथं जाऊन ते दर्शन घेत आहे, तिथं सगळं बोलताय, हे करताय ते करताय. म्हणजे याचा अर्थ काय की असं म्हणायला हरकत नाही की देव फक्त पैशावाल्यांचा आहे. मला माहीत नाही, आता बोलणं चुकीचं आहे, पण ठीक आहे, थोडंसं नाराज झालो पण चालतं, काही विषय नाही. बघू आता निघू इथून, आता पंढरपूर जायचं तर बाकी बघू आपण आपलं मूड फ्रेश मिलते हैं बाद में.
आता ना तू बापूले स्टेटस टाक देतो.
हा, बरं करतात नाही.
हम्म.
Two thousand years later.
तर भावांनो आपलं दर्शन झालंय आणि लय जो मोबाईल बिबाईल काहीच घेऊन जाऊ देत नव्हते मध्ये, म्हणून मोबाईल इथंच होता. तर आता निघायचं पंढरपूरमधून. तर दर्शन वगैरे झालं मस्त, काही विषय नाही, एकदम बा एकदम भारी होतं मध्ये, एकदम पॉझिटिव्ह वाईब, एकदम मस्त. आणि असं काही ढकला ढकले काही नव्हते, एकदम जवळ पायाजवळ जाऊन दर्शन झालं. आणि तर बाप्पा बघा. तर आता आपल्याला जायचंय, आपली गाडी बिडी तिथे जाऊन बघू बाप्पा. बावटा ग बावटा ग बाप्पा गणपती.
Meanwhile,
okay मित्रांनो, गुड आफ्टरनून. हा आफ्टरनूनच समजा. आता आम्ही आलेलो आहे मस्तपैकी गार्डन ओनली, म्हणजे फॅमिली धनश्री म्हणून हॉटेल आहे मस्त छानशी, तिथं आलेलो आहे. सो आता बाकी मध्ये मी आलो आहे बाहेर थोडंसं दोन मिनटं, कारण की मी आलो आता जेवण वगैरे करायला थांबलो आहे. आणि <coughs> बाकी काही विषय नाही, हॉटेल बिटेल एकदम जोरामध्ये बनवलं आहे भाई, काही विषय नाही आहे. आणि यो इधर का एम्बियंट है मस्तपैकी हॉटेल का, ऐसा अच्छा है देखो ऐसा. आणि काही नाही, आता जेवण वगैरे करायचं आहे. अंधार येत असेल समजून घ्यायचं, आणि कंडिशन टाईट आहे म्हणून जाऊ द्या, आज जास्त काही बोलणार नाही. बाकी जमलं तर मी हॉटेल दाखवेल सकाळी वगैरे. आता जाऊन डायरेक्ट झोपायचा विषय. तर बोट भेटूया सकाळी. Good night, tata.
the next day.